काय सांगू लढू आता?
मी ऐकतो एक मिनिट, ये ये जाऊ दे. काऊन जी? काऊन मला हार टाकून राहिले? चादर टाकता का माझ्या अंगावर?
बाई मग मेल्या माणसाच्या अंगावर हार ना टाकन तर का टाकन?
मी मेलो?
हा, तू मेलाच नाही, जिता तूच आहेस, पण तूच मेला होतास ना.
कोण म्हणते जी? हे जिता कोण आहे? हा मग हट, मी कायले मारू दे?
आणि हे घर कोणाला विकलास तू ना?
कोणाला ऐकलं बा? मी कायले घर विकू?
कायले खोटं बोलतेस नाही?
माया का दुष्काळी काल पडली का घर विकू?
हो अबे आता मला दोन माणसं भेटले, तर संजू दादा बोलते, संजू दादा बोलते.
काय विकलं? कोण? हा हो, आणि एक
मग एक तो बदल म्हणे घर विकलं म्हणे, आणि तो मेला म्हणे.
का म्हणे? हट, ते काय खोटं बोलतात. मी कायले मारीन जी आणि मी कायले घर विकीन?
हा, मी सावनेरले जाता जाता इकडं आलो, म्हणलं चाल एक हार टाकून देतो, भेट देतो आणि जातो म्हणलो.
फालतू. मग हे तिच्या दोन काळ्या सरकवून देतो मग.
हो
हट, मी घर नाही विकत.
का
अजी काय सांगू तुम्हाला,
हे काय
सांग बाई.
येना घरना दार विकला, कणिक कणिक चुराचा कोपर विकला, बेलना विकला, ताटी माझ्या पोरीची बाटल विकला, काही आलं कमी नाही पडला.
हा
काय विकलं?
ए बाई तू सांग बरं.
हो काकाजी,
हा बोल.
सांगू नको सांगू नको करताय
काय तुला सांगू नको म्हणजे.
काकाजी.
हा
अहो घराच्या बाजूची हजार रुपये दोन एकर जमीन विकली खाली, आणि एवढंच नाही घरात घरातले भांडे विकले, कोयपरा विकला, बेलना, तावा आणि घागरा पण सुद्धा विकला.
हो, ते तर मला समोरच विकली. हा हा हा
अहो एवढंच नाही थांबले तर माझी कॉलेजची बॅग, पुस्तकं सुद्धा विकले.
हा हा, तुझ्या शाळेचे पुस्तकं विकले?
होय ना,
अरे अरे कोण माणूस असं नाही. अरे अरे
आता सगळं विकून झालं आणि आज हे दोन घरा घरा घर पण विकले.
हा, घर विकलं.
आता झालं काय राहिलं? आता फक्त दोनच वस्तू राहिल्या, एक मी आणि एक माझी आई.
हा हा, कोणत्या? बरोबर आहे.
हे माझे मा, अशी नको बोलू मग, अशी टोचून नको बोलू.
मग काय करू?
हा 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 हा, पाय लागते आता तो टोचून नको बोलू त्याले नाकवाला.
मी पाहा लागतो. दारू नाही पित आता,
हा, दारू नाही पेत का पेशीन आता? हा, हे राज्यभर विकलास, एवढी जान जवान पोरगी कोठी राहील म्हणस ना तू? हा, जान जवान बायको कोठी ठेवील म्हणस तू? राज्यभर विकलास, तुला काय अक्कल आले का? एवढा दारू मध्ये अंधळा झाला तू?
आत नाही पेत बाजी दारू.
हा
मा पोरीनं शब्दच तसा बोलले, मला विकशील म्हणला, बस मला दोन थापडा मारली असती, दोन थापडा मारली असती चांगलं झालं असतं.
हा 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 हा,
पण अशा शब्दात बोललीच
अरे ते बोलली ते बरोबर बोलली, समजलंस का? पण तुला अक्कल आहे का? हा, का का विकशील? आणि ते चुकीचं कुठं बोलली? बेवड्याचं काही खरं नाही, केव्हा कोणाला विकल का विकल म्हणून.
नाही पेणार दारू बाजी.
हो तर नको पेऊ ना का तू लोकांवर उपकार करू राहिला? नाही पेशील तर लेका तू तिने सुधर. मा सांगते नाकानं पोरीले असं नको बोलू, तसं नको बोलू. हा हा हा, ए छोटू बोकड्या, मी का म्हणतो, मी जाता जाता वेळात वेळ काढून तुझ्याकडे भेट द्यायला आलो, नाही तर मला काही एवढी वेळ नाही आहे, पण मी दोन गोष्टी सांगतो ते ऐकून घे.
सांगा बुवाजी. ऐकतो बुवाजी, पण दोन शब्द ऐकतो तुमचे.
ठीक आहे?
सांगा, मी या आरी गेलो नाही पाहिजे.
मी का म्हणतो ऐक. अरे हे हे तू का महारूप सुन लो मेरी पुकार पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार. छोटू
नाही पेत मा, ये तू शब्द बोललीच नाही पेना.
पक्क नाही पेशील आजपासून?
नाही बाजी, माय आयुष्याची दोरी तुटली आता.
हो, तू मरून दुसरा जन्म झाला असं समज.
पोरीनं शब्द
समजलं का?
हो जी.
तुले भगवान बुद्धाचे पंचशील माहित आहे
नाही बा, काहीच नाही पाहिलं
का? का का शिकला असं तू जीवनामध्ये? हो, फक्त दारूची बाट्या समजते आणि घरचं सामान विकायचं समजते. हे बैताळा, सुरा मेरे मध्य प्रमाद पाना ठीक वेर म्हणे शिक्का पदम समाधी आम्ही. बुद्ध म्हणतात दारू पेणार नाही, दारू पिऊ नये, कारण अनेकाचे वाटोळं झालं तरी पोरं ना बाया पोरं अनाथ झाले ना बाया विधवा झाल्या. समजलं काय? कोण त्यांच्या आपण तू जर येथून संपला तुझ्या घरची जिम्मेदारी घेणारा कोण आहे?
कोणीच नाही बा.
कुठं फिरतील तुझ्या पोरी आणि का करशील? ते चांगली शिकून राहिली पोरगी, शाळा शिकून राहिली, तिला चांगली शाळा शिकव, चांगली घडव. हा, अरे लोक नवसर पाणी करते, कोणाला भेटत नाही, आणि तुला भेटलं तर एका दारूमध्ये खाऊन राहिला, मस्ती आली तुले.
अठरा एकर गेली बाजी माझ्या
पाहिला पुन्हा नाकानं सांगते अठरा एकर जमीन गेली म्हणते,
आणि दोन एकर हे खारी
खारी गेली सगळं माझ हातावर गेली. बरोबर आहे? मी काय म्हणतो, एक गोष्ट सांगतो खरी, अरे दादा नाही बरी गा, एक गोष्ट सांगतो खरी, अरे दारू नाही बरी, दारू पायी गेली ती खारी, आणि बनला भिकारी गा या धीरे धीरे हो बनला भिकारी गा या धीरे धीरे हो. होता सोन्यासारखा संसार, होता सोन्यासारखा संसार, अरे मुलगी तुझी बापा चंद्राची कोर, आणि आहे उपवर माझे दादा रे दादा, माझे दादा कर विचार, माझे दादा रे दादा, माझे दादा कर विचार हो. माझे दादा रे दादा, माझे दादा कर विचार, माझे दादा रे दादा, माझे दादा कर विचार हो. सन्माननीय भीमरावजी मोसरा हत्तीसरा यांच्याकडून शंभर रुपयाचा पारितोषिक आला आहे. या प्लाटिंगवरती माझ्या मंडळाकडून त्यांना सदस्य प्रणाम, धन्यवाद, लाख लाख शुक्रिया. मी का म्हणतो, आपले शौक पुरवण्यासाठी, आपले शौक पुरवण्यासाठी आणि पुरले नाही तुले गिलासान वाटी.
गिलास वाटी सोडा, गडू गिलास भात भाजी बनवायचे गंज ताटा तावा तर विकला.
हा हा हा
एवढं सामान तर सोडा, पण हा गाता गाता डब्बा यायला कमी पडला.
अरे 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 किती झाला असेल तो? पन्नास पैशाचा, एक रुपयाचा.
तीन टप्परवाल्या कबाडीने नेलते.
दोन डब्बे होते ते नेले ते एवढीच गेली मुवाची.
त्याच्या रे पण तू एकदम खालच्या स्तरावर गेलास. मी काय म्हणतो, आपले शौक पुरवण्यासाठी आणि पुरलं नाही तुले गिलासान वाटी, बायको तुझी आहे मोठी कष्टी आहे ना. माझे दादा करत संसार, माझे दादा करत संसार, माझे दादा करत संसार, माझे दादा करत संसार हो.
ठीक आहे दादा, मलाही जायचं आहे सावनेरला, माझ्याजवळ जास्त वेळ नाही आहे.
ठीक आहे बाबूजी, बाबूजी सावनेरला चालले बाजी.
तुझी काही इच्छा आहे? बोला बोला, काही बोलायचं असेल बोला.
मला एवढ्या गोष्टी सांगल्या, मा गरीबाच्या घरून एक कप चहा बन पिऊन जा बा.
हो बर बर ठीक आहे.
हा, चहा पिऊन जा. साखर गिकर आहे घरी? दिमागाने सांगून राहिला का? साखर आणला का?
चहा चहा बनवायचा गण ठेवलास का?
चहाची साखर मांडू, चहा मांडू,
चहा
हो तुला नाही समजत, हम्म तुला नाही समजत.
चहाची चहा मांडू, साखर घ्या घरी.
ये बाई ये मा हा साखर नाही तर त्या सिमग्याच्या काट्या आणलं होतं आणि तुझ्यासाठी त्या असतील तर कुसकास
कुठची साखर बाबा?
त्या मुंग्या लागल्यात मुंग्या.
कर.
त्या गाड्यात चाय बनव.
बनवा बनवा, मुंगे लागो का काही लागो, त्या शिंगाच्या काठ्या कुचकाच कर बनव. आणि हो रे, गण ठेवलास का चहा बनवायचा?
नाही परसाचे पानं आणतो डोन्यात कमी
हा त्याच्यामुळे लेका परसाच्या पाण्यात कोणी चहा शिजवते?
नाही त्या पिप्यामध्ये.
वा रे बैठा, चालतो भाऊ, ठीक आहे. मग उद्या उद्या येईल, गंज गिंज घेऊन ये आणि मग चहा पाजो.
नाही बाजी. आता आता तुम्हाला दिसीन ना मी दारू पेताने मग मला कोटी न्या लागेल
हा तू साप दिसूच नको.
ना बा.
हा
हा तू मला येऊ नको म्हणू नको.
ठीक आहे बांधवांनो, या ठिकाणी हे प्लाटिंग आम्ही समाप्त करतो आणि यानंतर सुंदर पोवाड्याला सुरुवात करतो. शांत चित्ताने बसा, पोवाड्याचा आस्वाद घ्या.